नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. एम एस आर डी सी च्या दुर्लक्षामुळे शेगांव पंढरपुर महामार्गाचे काम अद्याप अर्धवटच. मेघा कन्स्ट्रक्शन कंपनी एखादा मोठा अपघात घडल्यानंतर काम पूर्ण करणार का? संतप्त प्रवाशात नाराजीचा सूर. मंठा तालुक्यातील तळणी येथून जाणाऱ्या शेगांव पंढरपुर महामार्गावरील पुर्णा नदीच्या पुलाजवळ एकेरी रोड झाला असून एका साईडचे रोड अद्याप झाला नसल्याने नेमके ते रोड पूर्ण का झाले नसावे? यामुळे मोठा अपघात होऊ शकतो अशी चर्चा शेगांव पंढरपुर महामार्गावर नेहमी ये जा करणाऱ्या प्रवाशात जोरात सुरू आहे. काही दिवसापूर्वी पुलावर माती टाकून कोरी पाटी उभी केलेली आहे, परंतु अपघात प्रण- प्रणवस्थळ किंवा वाहने हळू चालवा, रस्त्याचे काम चालू आहे असे काहीही लिहिलेले नसल्याने समोरून वाहन येत असताना सरळ त्या पाटीवरून गाडी गेली व वाहन चालकाच्या सतर्कतेमुळे अपघात होता होता राहिला आणि जीवितहानी टळली, मात्र सदरील वाहनाचे मोठे नुकसान झाले. यामुळे एम एस आर डी सीच्या वरिष्ठ अधिकारी यांनी तात्काळ दखल घेऊन मेघा कन्स्ट्रक्शन कंपनीला समज देत राहिलेले अर्धवट रोडचे व पुलाचे काम पूर्ण करण्यात यावा, नसता त्या ठिकाणी एखादे मोठे अपघात झाल्याशिवाय राहणार नाही अशी चर्चा प्रवासी व सर्वसामान्य नागरिकात चालू आहे. आपण आज शेगांव पंढरपुर पंढरपुर महामार्गावरील तळणी येथील खडकपूर्णा धरणातील पुलावर आहोत. हा पूल एकदम काम झालेला आहे, परंतु या कामाचे हा रोड मंठ्याकडे मंठ्याकडून येतो आणि लोणारकडे जातो. त्यामुळे या ठिकाणी पुलाचे काम अर्धवट असून सुद्धा त्यानंतर सुद्धा येथे कुठेही अपघात प्रण प्र- प्रवण स्थळ असे कुठेही लिहिलेले नाही आणि या मातीच्या याच्यात बोर्ड लावलेला आहे. हा कोणीही पाडून जातो, किती वेळेस ऍक्सिडेंट होतो. मात्र याच्याकडं मेघा कन्स्ट्रक्शन कंपनीचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि ठिकाणी हा बोर्ड लावल्यामुळे हे येथे माती टाकलेली आहे आणि या यामुळे पुलाचे काम अरुंद आहे. पूल अरुंद असल्यामुळे येथे अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि या ठिकाणी अनेक संध्याकाळच्या पारी किती वेळेस अनेक ऍक्सिडेंट सुद्धा झालेले आहेत छोटे मोठे, परंतु या ठिकाणी मेघा कन्स्ट्रक्शन कंपनी कुठलंही पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. यामुळे चला तुम्हाला पुढे दाखवतो. झालेले आहे. आणखी हे पुलाचं काम सुद्धा अर्धवट आहे. हे पुलाचं काम अर्धवट असल्यामुळे या ठिकाणी हे सुद्धा भराव केलेला नाही आणि जसे या साईडचे कठडे आहेत ते तिथपर्यंत जाणार आहे, परंतु हे सुद्धा काम अर्धवट आहे. यापुढे आपण जर गेलो तर तुम्हाला पाहायला मिळेल, बोर्ड त्या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी इथून पुढे रोडचं पूर्ण काम अर्धवट राहिलेलं आहे. यामुळे अनेक ऍक्सिडेंट घडण्याची शक्यता वर्तवल्या जात येत आहे. आणि इथून पुढे राहिलेला रस्ता हा पूर्णपणे अर्धवट आहे. पूर्णपणे अर्धवट असल्यामुळे आणि त्या ठिकाणाहून अर्धवट आणि बोर्ड तिथे तिथून जर गाडी सरळ आली तर या रोडला सुद्धा जाऊ शकते. त्याच्यामुळे मोठा अपघात घडण्याची शक्यता आहे. यामुळे मेघा कन्स्ट्रक्शन कंपनीला एम एस आर डी सीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगून तात्काळ ह्या रोडचे काम पूर्ण झाले पाहिजे, यासाठी नागरिक आणि प्रवासी हे मागणी करत आहे.